गेली 40 वर्षापासून प्रलंबित असलेला रस्ता पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गी लावला आहे. पालकमंत्री स्वतः दुचाकीवरून आले, प्रशासनाला निर्देश देताच रस्ता खुला. जवळे कडलग बिबट्याच्या हल्ल्यातील सिद्धेशला दवाखान्यात नेण्यासाठी रस्ताच नव्हता. तब्बल 2 किलोमीटर अंतरावर पायी चालत घेऊन जावं लागलं. परिणामी जास्त वेळ गेल्याने अधिकचा रक्तस्राव झाला. यात उपचारापूर्वीच सिद्धेशचं निधन झालं. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांनी जवळे कडलग बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी घटना घडून 6 वर्षाच्या सिद्धेशचा बळी गेला होता. या पार्श्वभूमीवर विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांनी कडलग कुटुंबियांची सांत्वन भेट घेतली. या भेटीत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं की, 22 जानेवारीपर्यंत रस्ते व कालव्यावरील अतिक्रमण काढा. बिबट्याच्या हल्ल्यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत मदत पोहोचवण्यासाठी रस्ते मोकळे असणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे कालव्याच्या कडेला व वन विभागाच्या हद्दीतील रस्त्यांवर झालेली अतिक्रमणे तात्काळ हटवण्याचे कडक आदेश पालकमंत्र्यांनी दिले. हे रस्ते सार्वजनिक हिताचे असल्याने प्रसंगी पोलीस बळाचा वापर करून येत्या 22 जानेवारीपर्यंत रस्ते मोकळे करावेत व त्यांचे मुर्मीकरण करून ते वाहतुकी योग्य करावेत, असे स्पष्ट निर्देश पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिले होते. त्यावर आमदार अमोल खताळ पाटील यांनी सततचा पाठपुरावा करून आज अखेर रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. जवळे कडलग ग्रामस्थांच्या वतीनं पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांचे जवळे कडलग ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. हा रस्ता जलसंपदा विभाग, महसूल विभाग व पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत सुरू केला आहे. यावेळी उपअभियंता योगेश जोरवेकर, शाखा अधिकारी महेश सूर्यवंशी, कॅनॉल इन्स्पेक्टर मयूर देशमुख, भूमी अभिलेख विभागातील मोजणीदार योगिता मोहिते, रवींद्र देशमुख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Mahasatta News, Sangamner.